एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटाने संपूर्ण देश हादरला. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेल्या बॉम्बस्फोटात दोनशे सत्तावन्न जणांनी आपला जीव गमावला आणि तब्बल सातशे तेरा जण जखमी झाले. या बॉम्बस्फोट प्रकरणी अभिनेता संजय दत्तला एकोणीस एप्रिल रोजी मुंबई पोलिसांनी अटक केली आणि त्याच्या घरातून A K fifty six, hand grenade bomb आणि इतर काही गोळ्या जप्त केल्या. या बॉम्बस्फोटात दोषी आढळल्यानंतर संजय दत्तला दोन हजार सातमध्ये सहा वर्षांची कारावासाची शिक्षासुद्धा सुनावण्यात आली. या घटनेमध्ये संजयचं नाव येताच अनेक बॉलिवूड कलाकारांनी त्याला सपोर्ट केलं. मात्र अभिनेते Nana Patekar हे संजय दत्तच्या विरोधात होते. Nana Patekar यांनी त्या बॉम्बस्फोटात त्यांचा भाऊ गमावला, त्यामुळे ते संजयवर नाराज होते. नानांनी संजय दत्तच्या पेरोल वाढीवर सुद्धा टीका केली होती. फर्स्ट पोस्टच्या रिपोर्टनुसार नानांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की, मी माझ्या बावीस वर्षांच्या कारकिर्दीत त्याच्याबरोबर काम केलेलं नाही, भविष्यातही मी त्याच्याबरोबर काम करणार नाही. सरकारला जे काही करायचंय ते करेल, पण माझ्या हातात जे असेल ते मी करेन. तुम्ही त्याचे चित्रपट पाहता आणि त्याला हिरो बनवता आणि नंतर तुम्ही म्हणता की त्याला पेरॉल मिळू नये. या अशा गोष्टी चालत नाहीत. माझ्या पत्नीने त्यावेळी दुसरी बस घेतली नसती तर तिचाही बॉम्बस्फोटात मृत्यू झाला असता. मी असं म्हणत नाहीये की संजय दत्त याला जबाबदार आहे, पण यात त्याचा सहभाग आहे. त्यामुळे मी त्याला ही एकमेव शिक्षा देऊ शकतो की मी त्याच्याबरोबर काम करणार नाही. मी हे त्या लोकांसाठी करत आहे ज्यांनी या अपघातात आपले प्रियजन गमावले, असं नानांनी म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी कधीही संजय दत्तसोबत काम केलं नाही. दरम्यान आता बऱ्याच वर्षांनी housefull 5 या सिनेमात Nana Patekar आणि संजय दत्त हे दोघेही झळकणार आहेत. मात्र सिनेमात या दोघांनी एकत्र स्क्रीन शेअर केली आहे की नाही हे अद्यापही माहीत नाही. या बॉम्बस्फोट प्रकरणात संजय दत्तवर झालेल्या कारवाईविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.